आता कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशनच्या सात सात हे आहेत, स्टेप्स आहेत म्हणून सात टप्पे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा कुणाला चालू करायचं ते कळालं? कुणाला करणार चालू? ज्याचं हृदय बंद पडलंय आणि जे श्वास घेत नाही, म्हणजे ते मरायला लागले थोडक्यात. त्याला मरलेल्याला, ज्याला श्वास चालत नाही त्याला मेलेला आहे, मरायचं आहे आणि व्यवस्थित नाही, ह्याच्या मधली जी प्रोसेस असते, जीव आपण आपण तुमच्या भाषेत म्हणून जे जीव गोटमळायला लागलाय, ज्याला स्वतःला नीट श्वास घेता येत नाही, त्याला आपण ह्या गोष्टी करणार. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे सेफ्टी, म्हणजे अगोदर सेफ करा त्याला. आता एखादा माणूस धुरात सापडले, धरून चालू आग लागली, धुरात सापडले, तर त्याला अगोदर तिथून बाहेर काढणं हे गरजेचं आहे. नाहीतर धुरात त्याला ससिटेशन करायला गेला तर तुमचं तुम्हाला बी करावं लागेल त्याच्यासोबत, परत तिसरा माणूस हुडकावा लागेल. त्यामुळे त्याला अगोदर सेफ जागी आणा. सेफ जागी आणल्यानंतर दुसरी स्टेप आहे कॉल नाईन वन वन, म्हणजे नऊ एक एक ही इमर्जन्सी कॉन्टॅक्ट आहे, त्याला पहिला कॉन्टॅक्ट करायचा. त्याच्यानंतर म्हणजे ही टीम वर्कच आहे शेवटी. एक माणूस जर रिससिटेशनला घेतला, एकाने सेव्ह केलं तर दुसऱ्याने कॉल द्यायचा. तिसरा तिसरी स्टेप म्हणून आपण त्याला त्याला सुपाईन म्हणजे सरळ करा, त्याचं आबाळाकडे तोंड करा थोडक्यात, त्याला उताना झोपवा. त्याला उताना झोपून म्हणजे शोल्डर साइड वरती करायची त्याची, शोल्डर साइड वरती करून त्याचा नेक आहे ओपन करायचा, म्हणजे हा श्वास मार्ग जेवढा होता होईल तेवढा उघडा होतो. म्हणजे चुकून थोडासा आपण म्हणतो ना एखादा श्वास घेते, तर जेवढा काय त्याच्या त्याच्या मनाने श्वास घेईल त्यात त्याला थोडाफार तरी ऑक्सिजन पोहोचेल, त्याची वेळ आपल्याला एक्सटेंड होईल, तेवढा वेळ सापडेल आपल्याला. त्याच्यानंतर आहे सीपीआर, म्हणजे प्रॉपर जो सीपीआर देतो तो द्यायचा असतो. त्या सीपीआर देताना आपण नेहमी सत्तर सॉरी तीस कॉम्प्रेशन देतो आणि दोन श्वास घेतो. तीस कॉम्प्रेशन दोन श्वास. समजा हा पेशंट आहे धरला तर छातीचं स्टर्नम असते इथं, छाती म्हणजे आपलं हृदय इथं आहे आणि हे दोन फुफ्फुस इथं आहे, तर ह्याचा जो हा सेंटर पार्ट आहे धरून चाला इथं, तर ह्याच्यावर आपण हे सीपीआर देतो. सीपीआर देताना हा दोन्ही गच्च एकामेकात मुठी अडकवलेले ह्या, आणि हा जो तळ हाताचा भाग आहे हा तळ हाताच्या भागानं ह्याला इथं आपण त्या स्टर्नमवर सीपीआर देतो. असे सीपीआर द्यायचे, तीस सायकल करायचे. एक हा एक झाला, एक दिला सोडला एक झाला, दोन तीन चार, असे तीस सायकल द्यायचे. तीस सायकल दिल्यानंतर तीस सायकल दिल्यानंतर आपल्याकडे आंबू बॅग असेल, आपल्याकडे आंबू बॅग असते, श्वास द्यायला बॅग असते ना, बॅग असेल तर ठीक, नसेल तर ऑक्सिजन आपण आपल्या तोंडात घ्यायचा आणि त्याला माउथ टू माउथ ऑक्सिजन द्यायचा त्याला. म्हणजे तीस सायकल दिल्यानंतर दोन सायकल ऑक्सिजनची द्यायची, म्हणजे ऑक्सिजन द्यायचा, म्हणजे त्याचं फुफ्फुस फुगवायचा प्रयत्न करायचा. असं कुठपर्यंत करणार तुम्ही? कुठपर्यंत करणार?
जोपर्यंत ना श्वास घेत नाही.
पेशंट स्वतः
म्हणजे तीस सायकल दिले, एक श्वास घेत, दोन श्वास दिले, त्याच्यानंतर आपण रिदम चेक करायचा, म्हणजे ठोके आहेत का किंवा तो मनाने श्वास घेतोय का, जागसूत होतोय का. जोपर्यंत पेशंट व्यवस्थित जागसूत होत नाही किंवा आपल्याला जी नऊशे अकराला आपण कॉल दिलता किंवा आपण एकशे आठला कॉल देतो किंवा एकशे दोन जे काय असेल ते कॉल देऊन जोपर्यंत आपल्याला बाकीचा बॅकअप येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस करत राहायची. तोपर्यंत तो जागा झाला, ठीक झाला, नसेल तर जो काय बॅकअप आपल्याला येईल त्या बॅकअपला आपण तो हँड ओव्हर करतो. मग तिथे ऑक्सिजन अवेलेबिलिटी होते. परत त्याच्यानंतर पेशंट बाबा थोडंसं जागसूत झाले, थोडासा किरकोळ श्वास घेण्याचं प्रमाण वाढलंय, तर नंतर इंट्युबेशन सारखी प्रोसिजर आहे, इंट्युबेशन सारखी प्रोसिजर करून परत त्याला रिससिटेशन देतो. झालं एवढं, संपला सीपीआर.
एक व्हिडिओ प्ले करते सर, त्याच्याप्रमाणे तुम्ही दाखवा. हे.